नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला तर मग मैत्रिणींनो, बनवूयात पोटाला थंडावा देणारा आणि पोटभरीचा थंडगार दहीभात. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात.
इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दही आपण चांगलं फेटून घेऊ. दही आपलं चांगलं फेटून झालं आहे. यामध्ये एक वाटी दूध घालूयात आणि यालाही चांगलं मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालं आहे.
आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला 2 ते 3 चमचे पिठी साखर आणि दही जर आंबट असेल तर तुम्ही तुमच्या आवडीने यामध्ये पिठी साखर घालू शकता.
चवीनुसार मीठ घालूयात. आता हे मिक्स करून घेऊ. हा वरईचा भात मी शिजवून घेतलेला आहे मीठ टाकून. तुम्ही यामध्ये बटाटा, रताळं पण बारीक फोडी करून शिजवून घेऊ शकता. आता हे दही आपण यामध्ये घालूयात. मिक्स करून घेऊ आणि वरतून याला फोडणी घालूयात. फोडणी आपली तयार झाली. फोडणीमध्ये मी 2 चमचे तूप घातलं, अर्धा चमचा जिरे घातले, पाववाटी शेंगदाणे घातले, कढीपत्ता घातला आणि 5-6 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि 2 लाल मिरच्या घातल्या. आता ही फोडणी आपण या दह्यावरती टाकूयात. फोडणी टाकल्यावर भात छान मिक्स करून घेऊयात. हा भात तुम्ही नवरात्रीचे उपवास, एकादशी आणि आठवड्यातले काही उपवास यासाठी बनवू शकता आणि हा भात इतर वेळी नाश्त्यासाठीही तुम्ही बनवू शकता. हा भात अगदी करायला सोपा आहे. कोथिंबीर घालूयात. उपवासाला जर तुमच्याकडे कोथिंबीर आणि कढीपत्ता चालत नसेल, नाही घातला तरीही चालेल. चला तर मग आपला उपवासाचा थंडगार आणि पोटभरीचा दही भात तयार झाला. चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील.
Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.